श्रीमद्भगवद्गीता मराठी अनुवाद अध्याय पंधरावा भगवान श्रीकृष्ण म्हणाले आदिपुरुष परमेश्वर रूपी मूळ असलेल्या ब्रह्मदेव रूप मुख्य फांदी असलेल्या ज्या संसार रूप अश्वत्थ वृक्षाला अविनाशी म्हणतात तसेच वेद ही ज्याची पाने म्हटली आहेत त्या संसार रूप वृक्षाला जो पुरुष मुळासहित तत्त्वता जाणतो तो वेदांचे तात्पर्य जाणणारा आहे त्या संसार वृक्षाच्या तिन्ही गुणरूपी पाण्याने वाढलेल्या तसेच विषयभोगरूप अंकुरांच्या देव मनुष्य आणि पशुपक्षादी योनी रूप फांद्या खाली व वर सर्वत्र पसरल्या आहेत तसेच मनुष्य योनीत कर्मानुसार बांधणारी अहंता ममता आणि वासनारूपीमुळेही खाली व वर सर्व लोकात व्यापून राहिली आहेत या संसार वृक्षाचे स्वरूप जसे सांगितले आहे तसे येथे विचार काळी आढळत नाही कारण याचा आधी नाही अंत नाही तसेच त्याची उत्तम प्रकारे स्थिरताही नाही म्हणून या अहंता ममता आणि वासनारूपी अतिशय घट्टमुळे असलेल्या संसार रूपी अश्वत्थ वृक्षाला बळकट वैराग्य रूप शस्त्राने कापून त्यानंतर त्या पर रूप परम परमेश्वराला चांगल्या प्रकारे शोधले पाहिजे जेथे गेलेले पुरुष संसारात परत येत नाहीत आणि ज्या परमेश्वरापासून या प्राचीन संसार वृक्षाची प्रवृत्ती परंपरा विस्तार पावली आहे त्या आदिपुरुष नारायणाला मी शरण आहे अशा दृढ निश्चयाने त्या परमेश्वराचे मनन आणि निधीद्यासन केले पाहिजे ज्यांचे मान व मोह नष्ट झाले ज्यांनी आसक्तिरूप दोष जिंकला ज्यांची परमात्म्याच्या स्वरूपात नित्यस्थिती असते आणि ज्यांच्या कामना पूर्णपणे नाहीशा झाल्या आहेत ते सुख दुःख नावाच्या द्वंद्वापासून मुक्त झालेले ज्ञानी जन त्या अविनाशी परमपदाला पोचतात ज्या परमपदाला पोचल्यावर माणसे फिरून या संसारात येत नाहीत त्या स्वयंप्रकाशी परमपदाला ना सूर्य प्रकाशित करू शकतो ना चंद्र ना अग्नी तेच माझे परमधाम परमधाम आहे या देहात असणारा हा सनातन विश्वात्मा माझाच अंश आहे आणि तोच प्रकृतीत स्थित मनाला आणि पाचही इंद्रियांना आकर्षित करतो वारावासाच्या वस्तूतून वास घेऊन स्वतःबरोबर नेतो तसाच देव देहाधिकांचा स्वामी जीवात्माही ज्या शरीराचा त्याग करतो त्या शरीरातून मनसहित बरोबर घेऊन नवीन मिळणाऱ्या शरीरात जातो हा जीवात्मा कान डोळे त्वचा जीभ नाक आणि मन यांच्या आश्रयानेच विषयांचा भोग घेतो उत्क्रांत मंत वापी भुजानम वा गुणांन्वितम विमोळा नाणू पश्यंती पश्यंती ज्ञानचक्षुषा शरीर सोडून जात असताना किंवा शरीरात राहत असता किंवा विषयांचा भोग घेत असता किंवा तीन गुणांनी युक्त असता ही अज्ञानी लोक ओळखत नाहीत केवळ ज्ञानरूपी दृष्टी असलेले विवेकी ज्ञानीच तत्त्वता ओळखतात योगीजनही आपल्या हृदयात असलेल्या या आत्म्याला प्रयत्नानेच तत्त्वता जाणतात परंतु ज्यांनी आपले अंतकरण शुद्ध केले नाही असे अज्ञानी लोक प्र प्रयत्न करूनही या आत्मस्वरूपाला जाणत नाहीत सूर्यामध्ये राहून जे तेज सर्व जगाला प्रकाशित करते ते तेज चंद्रात आहे आणि जे तेज अग्नित आहे ते माझेच तेज आहे असे तू जाण आणि मीच पृथ्वीत शिरून आपल्या शक्तीने सर्व भूतांना धारण करतो आणि रसरूप अर्थात अमृतमय चंद्र होऊन सर्व वनस्पतींचे पोषण करतो मीच सर्व प्राण्यांच्या शरीरात राहणारा प्राण व अपान यांनी संयुक्त वैश्वानर अग्निरूप होऊन चार प्रकारचे अन्न पचवितो मीच सर्व प्राण्यांच्या हृदयात अंतरयामी होऊन राहिलो आहे माझ्यापासूनच स्मृती ज्ञान आणि अपहन ही होतात सर्व वेदांकडून मीच जाणण्यास योग्य आहे तसेच वेदांतांचा कर्ता आणि वेदांना जाणणारा सुद्धा मीच आहे या विश्वास या विश्वात नाशवान आणि अविनाशी असे दोन प्रकारचे पुरुष आहेत त्यामध्ये सर्व भूत शरीरे हा नाशवान आणि जीवात्मा हा अविनाशी म्हटला जातो परंतु या दोन्हींपेक्षा उत्तम पुरुष तर वेगळाच आहे जो तिन्ही लोकात प्रवेश करून सर्वांचे धारण पोषण करतो याप्रमाणेच तो अविनाशी परमेश्वर आणि परमात्मा असा म्हटला जातो कारण मी नाशवान जडवर्ग क्षेत्रापासून तर पूर्णपणे पलीकडचा आहे आणि अविनाशी आत्म जीवात्म्यापेक्षाही उत्तम आहे म्हणून लोकात आणि वेदांतही पुरुषोत्तम नावाने प्रसिद्ध आहे हे अर्जुना जो ज्ञानीपुरुष मला अशा प्रकारे तत्त्वत पुरुषोत्तम म्हणून जाणतो तो, तो सर्वज्ञ पुरुष सर्व रीतीने नेहमी मला वासुदेव परमेश्वरालाच भजतो हे निष्पाप अर्जुना असे हे अतिरहस्यमय गुप्तशास्त्र मी तुला सांगितले ह्या आहे याचे तत्वता ज्ञान करून घेतल्याने मनुष्य ज्ञानवान आणि कृतार्थ होतो ओम हे परमसत्य आहे त्याप्रमाणे श्रीमद भगवद्गीतारूपी उपनिषद तथा ब्रह्मविद्या आणि योगशास्त्राविषयी श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादातील पुरुषोत्तम योग नावाचा हा पंधरावा अध्याय येथे समाप्त झाला तर मंडळी सोळाव्या अध्यायासाठी पुढील व्हिडिओ नक्की ऐका धन्यवाद